Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
पलूस येथे धाडसी चोरी, बाजार समितीचे गोडाऊन फोडून लाखोचा निकेल स्क्रॅप लंपास. पलूस शहरात बाजार समितीच्या नवीन बाजार आवारात एका बंद गोडाऊनला लक्ष्य करत अज्ञात चोरट्यांनी सुमारे 2,40,000 रुपये किमतीचा निकेल स्क्रॅप चोरी करून पोलिसांना आव्हान दिलं आहे. या चोरीचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशा बदलून आणि परिसरातील वीज पुरवठा खंडित करून करण्यात आल्याचे उघड झालं आहे. उद्योजक सलीम दस्तगीर शेख, राहणार आमनापूर, तालुका पलूस यांच्या बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये ही घटना घडली. फिर्यादी शेख यांच्या फिर्यादीनुसार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास बाजार समिती नवीन बाजार आवार, सूतगिरणी, पलूस येथील बंद गोडाऊनचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने प्रवेश केला. यावेळी गोडाऊनमधील 194 किलो वजनाचा निकेल स्क्रॅप जाळी चोरून नेण्यात आली. चोरीस गेलेल्या मालाची किंमत 2,14,000 रुपये असल्याचे फिर्यादी सलीम शेख यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे चोरी करण्यापूर्वी चोरट्याने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने घटनास्थळावरील वीज पुरवठा बंद केला आणि शेड बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशा बदलली, जेणेकरून चोरी करतानाचे कृत्य कॅमेऱ्यात कैद होणार नाही. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पलूस पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल भोळे यांच्यासह हवालदार नितीन यादव, गणेश चव्हाण आणि ज्ञानदेव पुणेकर यांचे पथक पुढील तपास करत आहे. आरोपी सराईत गुन्हेगार अभिलेखावर असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून चोरट्यांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे.